नमस्कार, मी Sachin Chavan, M C N news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care. Nagrej मसाले, अस्सल मराठमोळी गावरान चवीसाठी नागरेज मसाले आपल्या जवळच्या किराणा दुकानात उपलब्ध.
जालना शहरातील संभाजीनगर परिसरात कारवाई करत सदर बाजार पोलिसांनी नऊ लाख पन्नास हजार रुपये किमतीचा प्रतिबंधित गुटखा जप्त केला आहे.
राज्यात प्रतिबंधित असलेला गुटखा जालन्याच्या सदर बाजार पोलिसांनी पकडला. जालना शहरातील संभाजीनगर परिसरामध्ये ही कारवाई करण्यात आली. या कारवाईत नऊ लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. संभाजीनगर परिसरामध्ये महिंद्रा कंपनीच्या जितो प्लस या मालवाहू वाहनात अवैधरित्या गुटखा साठवून नेल्याची माहिती सदर बाजार पोलिसांना मिळाली होती. या गुप्त माहितीवरून पोलीस पथकाने कारवाई करून सदरील मालवाहू वाहन ताब्यात घेतले. यावेळी पंचांसमक्ष वाहनाची तपासणी केली असता त्यात अवैधरित्या साठवून ठेवलेला दोन लाख रुपये किमतीचा गुटखा पोलिसांना मिळून आला. या प्रकरणी सदरील मालवाहू वाहनाचे मालक अजय वाघमारे यांच्याविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या कारवाईत पोलीस पथकाने दोन लाख रुपये किमतीचा गुटखा आणि सात लाख पन्नास हजार रुपये किमतीचे मालवाहू वाहन असा एकूण नऊ लाख पन्नास हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी सदर बाजार पोलीस अधिक तपास करतायत.
दिनांक सत्तावीस तीन पंचवीस रोजी आपले गुन्हे शोध पथकाची टीम पेट्रोलिंग करत असताना त्यांना गोपनीय माहिती मिळाली की संभाजीनगर परिसरामध्ये एक पिकअप गाडी आहे, लोडिंग गाडी, त्यामध्ये अवैधरित्या गुटखा बाळगून ठेवलेला आहे अशी माहिती मिळाली आणि त्यांनी दोन पंचांसमक्ष तिथे जाऊन ती गाडी ताब्यात घेतली आणि ते अन्न आणि औषध प्रशासन यांच्याशी पत्रव्यवहार करून त्यांच्या समक्ष ते खोलले असता जवळपास गाडी आणि गुटखा असा जवळपास नऊ लाख पन्नास हजाराचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. आणि त्याप्रमाणे आपण कलम एकशे तेवीस, दोनशे तेवीस, दोनशे पंच्याहत्तर, तीन पाच भारतीय न्याय संहिता, त्याचप्रमाणे कलम एकोणसाठ अन्न सुरक्षा व मानके कायदा दोन हजार सात अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
जालन्याच्या चंदनझिरा पोलिसांनी I P L मॅचवर सट्टा लावणाऱ्या विरोधात कारवाई करत बुकींना जेरबंद केलंय. या कारवाईत आठ लाख त्रेपन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. जालना पोलिसांनी जालना आणि हिंगोली जिल्ह्यातून आरोपींना ताब्यात घेतलं आहे.
I P L cricket मॅचवर सट्टा लावणाऱ्या पाच जणांना पोलिसांनी जेरबंद केलंय. जालन्याच्या चंदनझिरा पोलिसांनी कारवाई केली. या कारवाईत आठ लाख त्रेपन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. जालना शहरातील पाणीवेस भागातील कुंभार गल्ली येथील शेख मुस्तकीन शेख वजीर हा तरुण क्रिकेट मॅचवर ऑनलाईन सट्टा लावत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. या माहितीवरून चंदनझिरा पोलिसांनी शेख मुस्तकीन शेख वजीर यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याने हिंगोली येथील गोविंद गुप्ता याच्यासह त्याच्या साथीदारांकडे ऑनलाईन क्रिकेट मॅचवर सट्टा लावल्याचं कबूल केलं. त्यामुळे चंदनझिरा पोलिसांनी हिंगोली येथे जाऊन I P L cricket मॅचवर सट्टा लावणाऱ्या चार जणांना ताब्यात घेतलंय. गोविंद उर्फ अश्विन वीरेंद्र गुप्ता, सचिन विजयराज जैन, विशाल राजेंद्र बनकर आणि संतोष नामदेव लहाने अशी हिंगोली येथून ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींची नावं आहेत. या कारवाईमध्ये पोलिसांनी एक लॅपटॉप, महागडे मोबाईल आणि एक वाहन असा एकूण आठ लाख त्रेपन्न हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी पाचही आरोपींविरुद्ध पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस करतायत.
अ, जेव्हापासून I P L सुरू झाला होता तेव्हापासून पोलीसची नजर होती. हे जे I P L सट्टाचा कारोबार सुरू झालेला आहे टुर्नामेंटमधून, तर असे लोकांवर आपण वॉच ठेवलेला होता. आणि काल आपण एक इथे जे कस्टमर होता ज्यांनी यांना पैसे पाठवून सट्टा लावला होता त्याला ताब्यात घेऊन आपण चंदनझिरा पोलीस हद्दीमध्ये एक गुन्हा एफ आय आर दाखल झाला होता. त्याचे पुढील तपासमध्ये असा सापडला की हे जे सगळे लोक आहे हे मोबाईलवर सट्टा घेत होते आणि यांचे जर आपण टेक्निकल वर्कआउट केला तर सगळे हिंगोली जिल्ह्यामध्ये बसून यांचे धंदे सुरू होते. तर त्याप्रमाणे लगेच टीमला तिथे रवाना करून आपण तिथे रेड टाकली आणि तिथून आपण चार बुकीला अरेस्ट केलेला आहे, ज्यामध्ये गोविंद गुप्ता, सचिन जैन, विशाल बनकर आणि संतोष लहाने असे चार बुकी आहे. त्यांना आपण ताब्यात घेतला. त्यांच्याकडून मोबाईल, लॅपटॉप आणि गाडी असा एकूण मिळून आठ लाख त्रेपन्न हजारच्या मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. आणि सिन्स हे बेलेबल ऑफेन्स आहे तर यामध्ये त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई आपण करणार. आणि त्याचप्रमाणे नवीन कायद्यामध्ये प्रोसीड्स ऑफ क्राईम याला फ्रीज करण्याची तरतूद आहे, तर त्याचा वापर करून आपण हे सगळे लोकांच्या बँक अकाउंट तपासून यांनी सट्टाचे व्यव कारोबारमधून जेवढे पैसे उपास केलेला आहे ते सगळे आपण कोर्टाची परवानगी घेऊन फ्रीज करतो.
सर, ये इतनी आरोपी है और इनके साथ और कोई कनेक्ट है?
आजपर्यंत आतापर्यंत एवढे आरोपी तपास झालेला आहे आणि आपण यांचे पुढचे तपास करू आणि यांच्या जर नेटवर्क सापडला, मोबाईल्स आहे, लॅपटॉप आहे, त्याचा फॉरेन्सिक अनालिसिस करून आपण जर अजून आरोपी सापडले तर त्यांच्यावर पण कारवाई होणार.
अभी जालना पुलिस के ऊपर माननीय विधायक अर्जुन खोतकर साहब ने तारांकित प्रश्न लगाया विधानसभा के अंदर, एक पुलिस के ऊपर आरोप हो रहा है, तो क्या विधानसभा को इसका अहवाल भेजा जाएगा क्या सर?
विधानसभाला आपण स्वतःहून अहवाल नाही पाठवतो, जेव्हा ते विचारते तर आपण पाठवतो. तर ज्या जे प्रश्न तुम्ही म्हणत आहे आमदार साहेबांनी उपस्थित केला होता त्याचं जे शासनने जबाब विचारलं ते आपण पाठवला आहे.
सर, अभी इन गुनहगारों की वजह से विधानसभा में जालना पुलिस की प्रतिमा मलिन हो रही है।
असं नसते की प्रत्येक क्राईमला पोलीस थांबू शकते, तो शक्य नाही आहे. तो आप आपचा प्रयत्न सुरू असते. आणि जेव्हा ते प्रश्न उपस्थित झाला होता, I P एलला सुरुवात झाली, दोन तीन दिवस झाला होता, तर हे असा म्हणजे इमिडिएट कोणी आपण गेला आणि आरोपी सापडत आहे असा होत नाही. आपण प्रॉपर वर्कआउट केलं, त्याला टेक्निकल काही गोष्टी पण लागते याच्यामध्ये, सो that एक वॉटर टाईट केस आपण तयार करू शकतो. त्याचे बरेच लिंक्स असते आणि आता कोणी फिजिकल ना घेता मोस्टली हे मोबाईल आणि ऑनलाईन सुरू आहे, तर त्यासाठी पोलीसला थोडा वेळ लागला. आपण प्रॉपर वर्कआउट केला आणि जेव्हा असा शुअर झाला की रेड सक्सेसफुल होणार, तर आपण रेड टाकली.
आगामी काळात येणाऱ्या सण उत्सवानिमित्त कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी या दृष्टीने तालुका हद्दीतील गावांमध्ये पेट्रोलिंग आणि रूट मार्च काढण्यात आला. या रूट मार्चमध्ये तालुका जालना पोलीस सहभागी झाले होते.
तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीतून येणाऱ्या सर्व गावामधून पेट्रोलिंग आणि रूट मार्च काढण्यात येतोय. येणारे सर्व सण उत्सव, त्यामध्ये येणारा गुढीपाडवा सण, ईदीचा सण, येणारा चौदा एप्रिलचा सण, या सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर इंदेवाडी, गोला पांगरे, देवमूर्ती या गावातून सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून पेट्रोलिंग आणि रूट मार्च काढण्यात येतोय. या पेट्रोलिंग आणि रूट मार्चमध्ये तालुका पोलीस स्टेशनचे पाच अधिकारी, दहा पोलीस कर्मचारी, दोन वाहने, चाळीस होमगार्ड कर्मचारी असा एकूण फौजफाटा तालुका पोलीस स्टेशन अंतर्गत तैनात करण्यात आलाय.
अ, तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आगामी येणाऱ्या गुढीपाडवा अ, तसेच ईद सणानिमित्त आज रूट मार्च घेण्यात आलेला आहे. इंदेवाडी आणि गोलापांगरी गावामध्ये घेतलेला आहे आणि दु- संध्याकाळच्या सत्रामध्ये अ, इतर गावामध्ये घेण्यात आले येणार आहे. अ, तरी सदरचं पथसंचालन हे ह्याच्यासाठी करण्यात आलेलं आहे की जे समाजकंटक आहेत त्यांना पोलीस ब- बला दलाची दहशत राहावी, त्यांनी कोणते कृत्य करू नये, गैरकृत्य करून ज्याच्यामुळे दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असे कोणत्याही समाज माध्यमावर किंवा इतर कोणतेही भाष्य करू नये किंवा कोणते पोस्ट करू नये यासाठी करण्यात आलेलं आहे. तरी सर्वांना विनंती आहे की अशा कोणतेही जर का कोण पोस्ट करत असेल त्याबद्दल तात्काळ माहिती पोलिसांना कळवावी, जेणेकरून तात्काळ त्यांच्यावर कारवाई कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
पैशांचा पाऊस पाडून पैसे दुप्पट करून देतो असे सांगून चौघांची बारा लाखांची फसवणूक करण्यात आली आहे. जालना शहरातील इंदेवाडी येथे हा प्रकार घडला असून तालुका जालना पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार देण्यात आली आहे. पैशांचा पाऊस पाडून पैसे दुप्पट करून देतो असे सांगून एकाने चौघांची बारा लाखांची फसवणूक केली आहे. जालना शहरातील इंदेवाडी येथे हा पूर्ण प्रकार घडलाय. या प्रकरणी तालुका जालना पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. तसेच या प्रकरणी बदामराव किसनराव नलावडे, भागवत रावसाहेब देवडे, अमोल राजेभाऊ भोसले आणि संदीप सुनील भोसले यांनी तालुका जालना पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. तक्रारदार हे बीड येथील राहणारे असून हा संपूर्ण प्रकार जालना शहरातील इंदेवाडी येथे घडलाय. इंदेवाडी भागातील सिद्धार्थनगर येथील एक व्यक्ती त्याच्या घरात पैशांचा पाऊस पाडून देतो, दुप्पट पैसे करून देतो अशी माहिती तक्रारदारांना मिळाली होती. त्यामुळे अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी तक्रारदारांनी सिद्धार्थनगर येथील त्या व्यक्तीचे घर गाठले.
त्याला अकरा लाख सत्तर हजार रुपये रोख आणि तीस हजार रुपये फोनपेवरून दिले होते. त्यानंतर त्याने घरात पैशांचा पाऊस पाडला आणि पैशांची गोणी आम्हाला भरून दिली, परंतु गोणी घेऊन आम्हाला कुणालाच बाहेर पडता आले नाही. त्या व्यक्तीने काहीतरी जादूटोणा केल्यामुळे आम्हाला तिथून रिकाम्या हाताने यावे लागले, असं तक्रारदारांनी आपल्या तक्रारीत म्हटलं आहे. व्यक्तीने अंधश्रद्धा दाखवून आमची बारा लाखांची फसवणूक केली, असं तक्रारदारांनी आपल्या तक्रारीत म्हटलं आहे. या प्रकरणी तालुका जालना पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहे. याबरोबरच हे बातमीपत्र इथंच संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु।
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.
जालना शहर महानगरपालिका जालना जालना शहर महानगरपालिका हद्दीतील सर्व मालमत्ता कराच्या थकबाकीवर एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून दोन टक्के शास्ती आकारण्यात येत आहे. तरी सर्व थकबाकीदारांनी त्यांच्याकडे बाकी असलेल्या कराचा भरणा करावा, नसता जप्तीची कारवाई करण्यात येईल, असे आवाहन जालना शहर महानगरपालिकेचे आयुक्त श्री संतोष खांडेकर यांनी केले आहे.